आपण पाहत आहात RB live news. आज दिनांक 27 जुलै कन्नड विधानसभेच्या आमदार सौ संजनाताई जाधव यांची खुलताबाद तालुक्यातील म्हैसमाळच्या पायथ्याशी असलेले गर्भगिरी पर्वत पिंपरी येथील श्री गोरक्षनाथ संस्थानला भेट. विधानसभा निवडणुकीच्या वेळेस कन्नड तालुक्यातील आलापूर गावातील जितूभाऊ भेंडाळे सोसायटी चेअरमन यांनी गोरक्षनाथ बाबाला नवस केला होता की जर कन्नड विधानसभा निवडणुकीत संजनाताई विजयी झाल्या तर मी त्या ठिकाणी अन्नदान करेल आणि त्या विजयी झाल्या. नंतर आज हा नवस जितूभाऊ भेंडाळे यांनी पूर्ण केला. या प्रसंगी आमदार संजनाताई जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. श्रावण महिन्याचे औचित्य साधून आमदार संजनाताई जाधव यांनी विधिवत अभिषेक, पूजा आरती करून दर्शन घेतले. महिला मंडळींसोबत त्यांनी गोरक्षनाथ मंदिर संस्थान काटेबाबा यांच्या समाधीस्थळापासून ते मच्छिंद्रनाथ बाबा मंदिरापर्यंत वर डोंगर टेकडीपर्यंत त्यांनी विनाचप्पल पायी प्रवास करून त्यांनी देखील नवस पूर्ण केला. या ठिकाणी त्यांनी बोलताना सांगितले की निसर्गाच्या सानिध्यात वसलेले हे गोरक्षनाथ धार्मिक स्थळचे दर्शन घेऊन मन प्रसन्न झाले. यापुढे मला जसा वेळ मिळेल तशी मी या ठिकाणी दर्शनासाठी येतच राहील. राजकीय विषयावर बोलणं मात्र त्यांनी टाळलं. या ठिकाणी भाविक भक्त, ग्रामस्थ मंडळी, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.